गाऊन साऱ्या गावाला जाग आणणारी माता भगिनींची मराठी, अनेक साहित्यिकांनी काळजीने जोपासलेली माझी माय मराठी, माझी माय मराठी. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, येथे उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी या ठिकाणी आपल्या सर्वांचा मान राखून विषय मांडते आहे, मराठी भाषा संवर्धनासाठी उपाय. मराठी ही एक प्राचीन भाषा आहे. याचा पुरावा म्हणजे श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराच्या पुतळ्याखाली आढळलेला हजारो वर्षे जुना शिलालेख, जो की मराठीतूनच होता. काळ बदलला तसं माय मराठीनं भाषेचं नवं लेणं चढवलं, पण आतला पोत मात्र भक्कमपणे टिकून आहे. अशा या प्राचीन भाषेचं मराठीपण आजही महाराष्ट्रात मोठ्या मानानं जपलं जातं, याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा या आपल्या माय मराठीचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. मराठी भाषिकांच्या स्वतंत्र महाराष्ट्राची स्थापना होऊन आज अर्धशतक उलटून गेले. भाषावार प्रांतरचनेचे मुख्य उद्दिष्ट हेच होते की भाषा आणि संस्कृतीच्या संवर्धनाला गती मिळावी. पण मराठी भाषा संवर्धनाचे प्रयत्न हे जाणीवपूर्वक आणि सातत्याने झाले नाही आणि म्हणूनच येणाऱ्या काळात मराठी भाषेचे अस्तित्व टिकून राहील काय? मराठी भाषेच्या संवर्धन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर पहिली गोष्ट म्हणजे आपली भाषा हिरिरीने बोलायची. ती बोलायला लाजायची नाही, कारण आपण आपल्या भूमीत भक्कमपणे उभे आहोत. जास्तीत जास्त लोकांनी जास्तीत जास्त ठिकाणी ती भाषा बोलणे हा त्या भाषेच्या संवर्धनाचा पहिला टप्पा होय. भाषेच्या विविध बोली जोपासणे गरजेचे आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये अनेक बोलीभाषा आहेत, जसे की भराडी, कोकणी, अहिराणी इत्यादी. पण या बोलीभाषांमध्येही अनेक पोटबोली आहेत, जसे की कोकणी भाषेमध्ये कुणबी, मालवणी, वारली, कातकरी अशा अनेक पोटबोली आहेत. हजारो वर्षापासून मराठी भाषा सांभाळून ठेवण्याचे काम या पोटबोलींनीच केले. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. रान वाऱ्याच्या गंधात, रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. भाषेच्या संवर्धनामध्ये.